आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी रणरागिणी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांचा अखेर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश झालाय. शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंच्या शुभ हस्ते आंबेगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्या व उबाठा गटाच्या माजी आंबेगाव तालुका संघटिका प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांनी व त्यांच्या सहकार्यांनी शिवसेना पक्षात नारायणगाव इथं झालेल्या विराट जाहीर सभेत प्रवेश केला. यावेळी किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद, शिवसेना नेते रामभाऊ रेपाळे, शिवसेना शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकासभाऊ रेपाळे, युवासेना कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना जिल्हा परिषद गट नेते देवीदास दरेकर, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात, युवासेना तालुका प्रमुख वैभव पोखरकर यांच्यासह आंबेगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. सुरेखा निघोट यांनी बोलताना स्पष्ट केलंय की आंबेगाव तालुक्याच्या गावागावात महिलांचे प्रभावी संघटन उभे केले. विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. माझ्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे आंबेगाव तालुक्यात शिवसेनेची महिला आघाडी भक्कम होणार असल्यानं शिवसैनिकांनीही या भूमिकेचं स्वागत केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 90% पद भरायची बाकी असली तरी महिला तालुका संघटिका पदावर असताना शिवसेनेसाठी पक्षफुटीनंतर वेळ देऊन पाटण ते रांजणगावपर्यंत आंबेगाव शिरूर मतदारसंघातील संपूर्ण महिला आघाडी पदाधिकारी नेमणूक करून यादी संपर्क प्रमुखांना दिली. गावोगाव शिवसैनिकांना विश्वासात घेत, बैठका घेत, त्यांना बरोबर घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव सर्वत्र बैलगाडा शर्यत, यात्रा, हरिनाम सप्ताह, लग्न, वाढदिवस अशा विविध ठिकाणी भाषण मनोगतातून सर्व दूर पोहोचवले. पण एवढं काम करून इतर पदाधिकारींवर वरिष्ठांकडून या महिला आघाडी तालुका प्रमुख म्हणून एवढं प्रभावी काम करतात, तुमचं काम पक्ष संघटना नेमणुका दिसत नाहीत अशी कान उघडणी करण्यात आली. पक्षासाठी समाजाच्या अडचणी सोडवण्यास रात्रंदिवस काम करत असताना माझा द्वेष दुस्वास सुरू केला. वास्तविक जिकडे दौरा असेल तिथल्या महिला आघाडी शिवसैनिकांना संपर्क करूनच बैठका नेमणुका केल्या. इकडचे पदाधिकारी नेमा सांगूनही ज्यांना पदे देऊनही वर्षभर गावातील महिला आघाडी संघटिका नेमता आले नाहीत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख म्हणून समाजाच्या प्रश्नांवर कुणाशीही भिडून अन्याय झाल्यास न्याय देणारी रणरागिणी, झंझावाती, आक्रमक नेतृत्व म्हणून सुरेखाताई निघोट यांची अल्पावधीत संपूर्ण आंबेगाव शिरूर मतदारसंघात ओळख निर्माण झाली. त्यात संपर्क प्रमुखांकडे मागणी करून अनेक महिला व शिवसैनिकांसह मातोश्रीवर 2 ते 3 वेळा जाऊनही आत निरोप पाठवूनही उद्धवजींचा भेटीचा निरोप न आल्यानं शिवसैनिक महिला आघाडीचे शिवसैनिक हिरमुसले. त्यातच शिवसेनेनं लढवलेल्या पुणे जिल्ह्यातील सर्व जागा राष्ट्रवादीला दिल्यानं शिवसेनेच्या अस्तित्वासाठी, शिवसैनिकांच्या स्वाभिमानासाठी मी प्राध्यापक सुरेखाताई निघोट आंबेगाव शिरूर विधानसभेच्या मैदानात भगवा खांद्यावर घेऊन उतरल्यावर झंझावाती प्रचार दौरा करून आपली भूमिका मांडत निवडणूक लढवली. पक्षानं कारवाई केली, पण 30 वर्ष हाडाचे शिवसैनिक असल्यानं पदर पैशानं पक्षासाठी विविध कार्यक्रम उपक्रम घेत गावोगावी घरोघरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पोहोचवणाऱ्याचं काम पक्षप्रमुख उद्धव साहेबांपर्यंत पोहोचलं नसेल. मातोश्रीवर जाऊन ही भेट न होता परत यावं लागत असेल आणि इतर पक्षातील बंडखोर त्याच पक्षात परत सक्रिय होऊन मानाचं पद भूषवत आहेत. पण एकनिष्ठ शिवसैनिकांना जर पक्ष संघटनेत पदर पैशानं विविध सामाजिक उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा, गुणगौरव, सत्कार, पुरस्कार घेऊन पक्षवाढीसाठी लाखो रुपये खर्च करूनही पक्षात मान सन्मान मिळत नसेल, पक्षाला किंमत नसेल. याआधीही बंडखोरी करणाऱ्यांची हकालपट्टी झाली, पण पक्षफुटीनंतर त्यांचा प्रवेश कधी झाला हे कुणाला कळलंही नाही. ते नसताना तालुका जिल्हा पातळीवर प्रमुख पद भूषवून जवळच्यांना पदाधिकारी बनवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपली खाजगी मालमत्ता म्हणून वागत असले व त्यांच्या तक्रारी मात्र संपर्क प्रमुखांकडेच जिरल्या जाऊन पक्षप्रमुखांपर्यंत कट्टर शिवसैनिकांचा आवाज पोहोचत नाही. पक्षाच्या तळागाळातील शिवसैनिकांशी सुसंवाद न राहिल्यानं इतर पक्षातून आलेले 3-3 वर्ष पक्ष संघटनेचं काम न करता केवळ संपर्क प्रमुखांना खुश ठेवून पदावर कायम असताना मूळ शिवसैनिक मात्र बाजूला जात आहे, अलिप्त होत आहे. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करणाऱ्यांनाच पाण्यात पाहिलं जात असेल तर इतर पक्षात न जाता भगवा कायमच ठेवत मी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख म्हणून काम चालू ठेवले. पण पक्ष शिवसेनेसाठी झिजलेल्यांची गरज किंमत नसल्यानं शिवसेना पक्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत प्रवेश करावा लागला. शिवसेनेचा झंझावात संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघात निर्माण करून लवकरच भव्य मेळावा शिवसैनिक पदाधिकारी मूळ शिवसेनेत सन्मानानं आणत पुन्हा शिरूर लोकसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.